माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी आणि माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी,
ते साईडला लावून तर बनणार जाणार.
आम्ही तिघेही आणि स्थानिक लेवलला आमच्या भागातले नेते आणि त्या भागातल्या कोर समिती जिल्हासह आम्ही या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
आवाज येतोय.
एकीकडे शेतकऱ्याची नुकसान भरपाई ही योग्य पद्धतीने जे पॅकेज दिलं ते खालीपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हे चालू कुठे केलं? व्हायब्रेशन देऊ तुला पाहिजे?
एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून त्या ठिकाणी वंचित राहण्याची काळजी आम्हाला घ्यायची आहे. हाही विषय त्या ठिकाणी ठेवण्यात आला. आणि सोबतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकी तयारी करताना महायुतीला कसं सांभाळलं जाणार, महायुतीबद्दल काय चर्चा असणार, कसं कसं त्या ठिकाणी त्यांनी तयारी केली आहे हेही बघणार. आणि स्थानिक प्रश्न जे आहेत आमच्या लोकप्रतिनिधीचे किंवा गावातले, त्या प्रश्नालाही त्या ठिकाणी आम्ही निवेदन स्वीकारणार आहोत. आणि त्यामुळं हा प्रशासकीय ज्या बाबी निर्माण होतील त्या बाबीबद्दलही संघटनात्मक कार्यही आणि निवडणुकीची तयारी आणि महायुतीमध्ये निवडणूक लढण्याची तयारी आम्ही या ठिकाणी करतो आहे.